जिल्ह्यातील सर्वात चर्चेचा मतदारसंघ राहिलेला तो म्हणजे आष्टी मतदारसंघ. या आष्टी मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महायुती अशी लढत होणार असल्याचे चित्र आपल्याला पाहण्यास मिळाले होते. ह्या आष्टी मतदारसंघामध्ये सध्या महायुतीचे कुठला उमेदवार किती मताच्या आघाडीवर आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. कमळ विरुद्ध घड्याळ अशी लढत आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये पहिल्यापासून पाहण्यास मिळाली होती. आज मतदान मोजणी प्रक्रिया असून ह्या आष्टी मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार असलेले सुरेश धस पहिल्या फेरीपासून तर पाचव्या फेरीपर्यंत आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्या मतदारसंघामध्ये सुरेश धस, बाळासाहेब आजबे, महबूब शेख तसेच भीमराव धोंडे या चौघामध्ये चौरंगी लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु पहिल्या फेरीपासून तर पाचव्या फेरीपर्यंत जी लढत आहे ती भीमराव धोंडे व सुरेश धस यांच्यात आपल्याला झाल्याची पाहण्यास मिळत असून सध्या सुरेश धस हे आष्टी मतदारसंघामधून बारा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मताच्या लीडवर आहेत. पहिल्या फेरीपासूनच सुरेश धस हे विक्रमी मताच्या लीडवर राहत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. पहिल्या फेरीलाच सुरेश धस हे जवळपास अठराशे मताच्या लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत होते. आता ही पाचवी फेरी जवळजवळ सुरेश धस हे बारा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मताच्या लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे. आष्टी मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महायुती लढत होईल असं चित्र स्पष्ट होत असताना सुरेश धस हे कुठेतरी पिछाडीवर जातील असं बोललं जात होतं, परंतु आता मतमोजणीची प्रक्रिया चालू झाली असून ह्या मतमोजणीच्या प्रक्रियेमध्ये पाचव्या फेरी अखेर सुरेश धस हे बारा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मताच्या लीडवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.